श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत दिनकर गांगल यांनी लिहिलेले विचार. आजचा विषय आहे विपुलतेचा काळ.
1990 नंतर आर्थिक उदारीकरण झालं. पाठोपाठ जागतिकीकरण आलं. सोव्हिएत रशियासारख्या बलाढ्य कम्युनिस्ट देशालाही त्यांच्या भोवतीच्या पोलादी भिंती तोडाव्या लागल्या. सगळं जगच मोकळं झालं. देशादेशातील आर्थिक बंधनं ढिली झाली, स्थलांतराचे कायदे सैल केले गेले, चलनांची आंतरदेशीय हालचाल वाढली, त्यांचा विनिमय 24 तास टिपला जाऊ लागला. देशोदेशीच्या वेळा आणि सुट्ट्या सांभाळून अवघं जग 24 तास काम करू लागलं. विमानतळांवर बसस्थानकांसारखी गर्दी होत गेली. देशादेशांचं हे जे राजकीय धाडस होतं त्याला बळ पुरवलं होतं तंत्रज्ञानानं. विज्ञानाबरोबर तंत्रज्ञान येतच. तंत्रज्ञान म्हणजे विज्ञानाचा जीवनासाठी उपयोग. आदिमानवानं गारगोटी घासून अग्नी निर्माण केला तेव्हापासून विज्ञान तंत्रज्ञानाची जोडी साथ साथ आहे. पण गॅलिलिओ, न्यूटन ते आईन्स्टाईनपर्यंत धारणा अशी होत गेली की जगाचं नेतृत्व वैज्ञानिकांकडे आहे. त्याला पार्श्वभूमी रेनेसॉ काळातील संशोधन, ज्ञानप्रसार आणि लोकशाहीला अभिमुख तत्वविचार अशी व्यापक होती. पण गेल्या 3-4 दशकात तंत्रज्ञानानं विज्ञानापुढं आघाडी घेतली आहे. जगभरच्या माणसांच्या गरजा, त्यासाठी लागणारी तंत्र, त्यातील नवनवीन सुधारणा आणि त्यासाठी वळवलेलं विज्ञान असा हा मार्ग उलटा झालाय. तंत्रामागील वैज्ञानिक सूत्र, त्याचा उलगडा होण्याआधीच जग पुढच्या टप्प्यावर पोचलेलं असतं. त्यापैकी जैवतंत्रज्ञानातील क्रांतिकारक शोध जनसामान्यांपर्यंत येऊन भिडतात. त्यातून सोय सुविधा होतेच, मौजही घडते. जुनी 25 एक वर्षांपूर्वीची गोष्ट. आमच्या शेजारच्या घरी पहाटे 3 वाजता अमेरिकेतल्या मुलीचा फोन आला. अवेळी फोन आला म्हणून शेजारी घाबरले. पण मुलीचं फोन करण्याचं कारण काय होतं तर तिनं नवीन मोठी त्यावेळच्या लोकप्रिय मॉडेलची कार घेतलेली होती. ती अमेरिकेत जाऊन 2-1 वर्ष झालेली होती आणि तो आनंद शेअर करण्याकरता तिच्या शेजारी कोणी नव्हतं. फोन करणं इतकं सहज झालं होतं की 5000 किलोमीटरवरचे आईवडील शेजारीच वाटावेत. तरुणांना नोकऱ्यांच्या संधी अशा जगभर उपलब्ध झाल्या. जग हे खेडं बनलं आणि त्यातील प्रत्येक देशाचा प्रदेशाचा नागरिक जागतिक गणला जाऊ लागला. ब्रेनड्रेनचा मुद्दा संपला. खरोखरच सध्या जन्मणाऱ्या बालकांना धर्म, देश, वेश काहीच नसेल. ती विश्वाची नागरिक असतील.
भारत याच प्रक्रियेचा भाग आहे. अनेक विदेशी नागरिक भारतात काम करत आहेत. नाशिकच्या एका वायनरीचे मालक अभिमानानं सांगतात की माझ्याकडं फ्रेंच माणसं रोजावर कामाला आहेत. आणि अजय अतुलनी त्यांच्या मराठी गाण्यांच्या कार्यक्रमात साथ करण्याकरता अमेरिकन वादकांचा ताफा आणला. ही किमया जगभरच्या एकात्म अर्थकारणानं साधलेली आहे. साऱ्या जगभरचा माल प्रत्येक देशातल्या प्रत्येक नागरिकाला उपलब्ध आहे आणि तसा तो होणार आहे. पैसा हे माणसाच्या अस्तित्वाचं अथवा न अस्तित्वाचं प्रमुख चिन्ह आहे. तो पैसा रोकड असण्याची गरज नाही, क्रेडिट किंवा डेबिट कार्ड जवळ असलं की बस. अशी ही पैशांची गेल्या 60-70 वर्षांची कहाणी. आरंभी पैसा नव्हताच, होता तो जमीन जुमला, घरदार, आंब्या नारळाची झाडं किंवा कापसासारखी पिकं. त्यानंतर आला तो मोठमोठ्या पगारांचा आणि बोनस आदी फायद्यांचा काळ. आता जमाना आहे तो विपुलतेचा, धनधान्यांनी भरलेल्या कोठारांचा, विविध वस्तूंनी गच्च भरलेल्या दुकानांचा आणि डेबिट क्रेडिट कार्ड्सचा.
विपुलतेचा काळ, दिनकर गांगल यांनी लिहिलेले विचार श्रोतेहो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य आशिष शेडगे आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.